एक जोक ऐकला होता. एका विवाह संस्थेतून फोन येतो. पहिल्यांदा विवाह करायचा असेल तर एक दाबा, विवाह करायचा नसेल तर दोन दाबा. आता माझ्यासारख्या आचरट मुलाने उत्तर दिलं, पहिली असताना दुसरी करायची असेल तर? तर उत्तर आलं, पहिलीचा गळा दाबा. तर भारतात स्त्रीला देवी समजलं जातं आणि तिला निर्माती मानून पूजलं सुद्धा जातं. तिचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. लग्न झाल्यानंतर स्त्री आणि पुरुष दोघेही एकमेकांवर भरघोस विनोद करत असतात. लग्नाचे तोटे अगदी पटवून सांगत असतात, पण एकमेकांशिवाय दोघांनाही करमत नाही. फारकत घेऊन सुखाने त्यांना राहता येत नाही. पण आताची पिढी लिव्ह इन रिलेशनमध्ये जास्त इंटरेस्टेड दिसते. तिथे स्वतःपुरता उपभोग घेता येतो किंवा कुठलाही हक्क किंवा बंधनं नसतात. म्हणून आजकालची तरुणाई त्याकडे जास्त अट्रॅक्ट होते. ही पाश्चिमात्य शैली असल्याचं बोलल्या जातं, त्यावर टीका सुद्धा होते. पण पाश्चिमात्य लोकांचे येणारे नवे फॅड याची मुळं कितीही नाही म्हणालं तरी भारतातच सापडतात. भारतातील राजस्थानमध्ये खूप वर्षांपासून ही प्रथा एका वेगळ्या पद्धतीने पाळली जाते. तर काय आहे ही प्रथा आणि या प्रथेचं लिव्ह इन रिलेशनसोबत काय साम्य आहे, काय कनेक्शन आहे, बघूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. live in relationship हे आधुनिक समाजात खूप प्रचलित झालंय. लग्न न करताही दोन व्यक्ती एकमेकांसोबत राहून संसार करू शकतात, ही लिव्ह इनची कन्सेप्ट आहे. खरं तर नवीनच आहे ही कन्सेप्ट, मात्र भारतासारख्या विविध संस्कृतींचा मिलाफ असलेल्या देशात एका जमातीमध्ये ही प्रथा गेले अनेक पिढ्यांपासून पाळली जाते. या जमातीच्या महिलांना जोडीदाराचं निवडीचं स्वातंत्र्य दिलं जातं. Garasia जमातीच्या नागरिकांमध्ये ही प्रथा अनेक वर्षांपासून पाळली जाते. त्या जमातीतील जोडीदार निवडीचं स्वातंत्र्य महिलांना दिलं जातं. लग्न न करताही स्त्रिया आणि पुरुष एकत्र राहू शकतात. सध्याच्या लिव्ह इन पद्धतीप्रमाणेच ही पद्धत असली तरी त्यात काही नियमांचं पालनही केलं जातं. या जमातीचे लोक मुख्यतः राजस्थान आणि उत्तर गुजरातमध्ये आढळतात. राजस्थानमधील बांसवाडा, पाली, सिरोही, उदयपूर इथेही लोक मोठ्या संख्येने निवास करतात. राजस्थानमधील भील जमात खूप वर्षांपूर्वी स्थलांतरित होऊन उत्तर गुजरात, अरवली, भिलोडा, मेघरज, सांबारकाठा, विजयनगर, बनासकाठा येथे आली. क्षेत्र बदललं तसं संस्कृतीत सुद्धा बदल झाले. सध्या ते आदिवासी डुंगरी Garasia या नावाने ओळखले जातात. ही जमात अधिक करून मातृसत्ताक आहे. त्यांचं राहणीमान आणि वेशभूषा विशिष्ट पद्धतीची आहे. Garasia पुरुष धोती, कमीज आणि डोक्यावर टॉवेलसारखा कपडा गुंडाळतात, तर Garasia स्त्रिया या गडद रंगाचा घागरा आणि ओढणी घालतात. संपूर्ण शरीर झाकले जाईल एवढ्या उंचीचे हे घागरे असतात. आता ही लोक कुठे आढळतात, कसे राहतात, काय कपडे घालतात हे आपण बघितलं. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये सगळेच नसणार, मग त्यांचे विवाह नेमके कसे होतात?
तर या जमातीत सहा प्रकारचे विवाह होतात. पण विवाह करण्यासाठी पहिली अट असते ती म्हणजे त्यांना अगोदर रिलेशनशिपमध्ये राहून अपत्य प्राप्ती करावी लागते. यासाठी जेव्हा मुलगा मुलीला घेऊन राहायला जातो तेव्हा मुलाकडील मंडळी मुलीच्या घरच्यांना काही पैसे देतात. जर मुलगी प्रेग्नेंट राहून घरी परत आली तरच तिचा विवाह केला जातो. त्यासाठी लागणारा सगळा खर्च मुलाकडील लोकांना करावा लागतो. आता बघूया विवाहाचे प्रकार कोणते. पहिला आहे मोर बांधिया. यामध्ये आपल्यासारखा साधा विवाह होतो, ज्यात मंगलाष्टक, सप्तपदी सगळं हिंदू धर्माप्रमाणे होतं. दुसरा आहे पहरावना. यामध्ये फक्त फेरे म्हणजे सप्तपदी केल्या जातात. तुलनेने सोपा असून अग्निदेवाला साक्षी मानून आयुष्यभरासाठी एकमेकाला जपण्याची जबाबदारी घेतली जाते. तिसरा आहे टाणना. यात वर पक्षाकडील म्हणजे नवरदेवाकडील मंडळी नवरीकडील मंडळींना वैवाहिक भेट वस्तू देऊन किंवा पैसे देऊन विवाह करतात. चौथा असतो विधवा विवाह. यात मुलीला आयुष्याचा जोडीदार सोडून गेल्यावर उर्वरित आयुष्यासाठी जोडीदार बघून दिला जातो. पाचवा प्रकार मेलबो. यात विवाहाचा खर्च वाचवण्यासाठी दोन्ही बाजूंच्या संगनमताने वधूला तिच्या सासरी सोडून दिलं जातं. सहावा प्रकार आहे सेवा. यात घर जावई करून घेण्याची प्रथा आहे. खरं तर लग्न संस्कारांना आपल्या समाजात खूप महत्त्व आहे, मात्र तरीही राजस्थानातल्या या जमातीनं स्वतःचं वैशिष्ट्य जपलं आहे आणि म्हणूनच एवढे विवाहाचे पर्याय उपलब्ध असताना सुद्धा ही जमात ओळखली जाते ती लिव्ह इन रिलेशनशिपमुळे. कारण अशा प्रकारे एकत्रित राहण्यावर या जमातीचा भर अधिक आहे. आपल्याकडे बघायला गेलं तर शहरातल्या लिव्ह इनचं लोण आता ग्रामीण भागातही पसरलंय, मात्र त्याला समाज मान्यता नाही आहे. त्यामुळे समाजात त्यांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जातं. राजस्थानातील या जमातीचं गाव मात्र ही लिव्ह इनची पद्धत अनेक वर्षांपासून पाळतं. या जमातीचे नागरिक लग्न एकाच अटीवर करतात. जेव्हा सोबत राहणाऱ्या महिलेला मूल होतं तेव्हाच ते एकमेकांशी लग्न करतात. विशेष म्हणजे या समाजात महिलांना खूप सन्मान आणि प्रतिष्ठा असते. मूल होण्याआधी महिला त्यांचा लिव्ह इन जोडीदार म्हणून बदलूही शकतात. त्यांना ते स्वातंत्र्य दिलं जातं. पुरुषांपेक्षा जास्त महत्त्व महिलांना असतं. कोणासोबत राहायचं कोणासोबत नाही याचा निर्णय महिला घेऊ शकतात. Garasia जमातीच्या नागरिकांमध्ये दरवर्षी एक वधूवर मेळावा आयोजित केला जातो. त्यात ज्याला जो जोडीदार पसंत पडेल तो निवडून त्याच्यासोबत राहता येऊ शकतो. ते दोघंही वधूवर एकमेकांसोबत लग्न न करता राहतात. ते जेव्हा परत येतात तेव्हा मुलाचे कुटुंबीय मुलीच्या कुटुंबियांना काही पैसे देतात. हा मेळावा दरवर्षी भरतो. त्यात मुली दरवर्षी त्यांचा जोडीदार बदलू शकतात. महिलेला मूल झालं तरच त्या पुरुषाशी लग्न करू शकतात, अन्यथा नवीन जोडीदारासोबत त्या पुन्हा काही वर्ष राहू शकतात. ज्या मुलींचा विवाह झालेला नाही त्यांच्या हातात हस्तिदंताच्या बांगड्या घालण्याची पद्धत आहे. ही विवाहित महिलांची किंवा न विवाह केलेल्या महिलांची ओळख असते. पण आपल्याकडच्या तरुण पिढीला ते पाश्चिमात्य संस्कृतीला जास्त फॉलो करतात असं म्हटलं जातं. पण सध्याची live in relationship ही परंपरा आपल्या मूळ आदिवासी लोकांमध्ये खूप पूर्वीपासून पाळत असल्याचं दिसून येतं. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा.